नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. मंडळी, रवीचं गोचर भ्रमण हे दर महिन्याला एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये साधारणतः पंधरा ते सोळा या इंग्रजी तारखेला होत असतं. अगदी क्वचित कधी कधी चौदा तारखेला सुद्धा रवी आपली राशी बदल करत असतो. हे गोचर भ्रमण एका राशीत साधारणतः एका महिन्यासाठी होत असतं, म्हणजेच रवी एका राशीत एका महिन्यासाठी राहतो व एका महिन्यानंतर दुसऱ्या राशीत म्हणजेच दुसऱ्या घरात सुद्धा आणि राशीत सुद्धा पदार्पण करतो. म्हणजेच एका महिन्यासाठी रवीचं गोचर भ्रमण हे सुरू राहतं. रवी हा सिंह राशीचा स्वामीग्रह असून मेष या अग्नी राशीमध्ये रवी उच्चीचं फळ देतो. तसेच सिंह ही रवीची मूळ त्रिकोण राशी सुद्धा आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा रवी मेष आणि सिंह राशीमधून गोचर भ्रमण करत असतो तेव्हा रवी ग्रह अत्यंत जोरकसपणे त्याची शुभ फळं आपल्याला मिळवून देतो. तर तूळ ही रवीची नीच राशी असल्यामुळे जेव्हा रवी तूळ राशीतून गोचर भ्रमण करतो तेव्हा रवीची अशुभ फळं मिळताना दिसतात. रवी ग्रह हा सुदृढ आरोग्याचा, समाजातील कुटुंबातील मान सन्मानाचा, पतप्रतिष्ठेचा, वडीलकीच्या नात्याचा आणि संबंधाचा, राजभोगाचा, वरिष्ठ पदाचा, उच्च स्थानाचा, अधिकार संपन्नतेचा, संपन्न उपभोगाचा, सरकारी कामाचा, सरकारी अधिकाराचा, न्यायव्यवस्थेचा, मॅनेजमेंटचा, सरकारी नोकरीचा कारक ग्रह म्हणून ओळखला जातो ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासानुसार. आणि म्हणूनच ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये रविग्रह शुभ अवस्थेत असतो त्यांना यापैकी काही ना काही गोष्टींचा लाभ सहज होताना दिसून येतो. तर ज्यांच्या कुंडलीमध्ये रविग्रह अशुभ अवस्थेत असतो त्यांना या सगळ्या गोष्टींमध्ये कुठे ना कुठेतरी वाईट अनुभव येताना दिसतातच. तर मंडळी, ही रविग्रहाची माहिती आजच्या भागामध्ये घेण्याचं कारण असं की या सोळा ऑगस्ट पासून रविग्रह त्याच्या स्वतःच्या राशीमध्ये म्हणजे सिंह राशीमध्ये प्रवेश करत असून त्याचा हा सिंह राशीतला प्रवास पंधरा सप्टेंबर पर्यंत सुरू राहणार आहे त्याच्याच राशीतून, म्हणजे एक महिन्यासाठी. मगाशी सांगितल्याप्रमाणे सिंह ही रवीची मूळ त्रिकोण राशी सुद्धा असल्यामुळे या महिन्यात सोळा ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर रवीची सर्व प्रकारची शुभ फळं सर्व बारा राशींना अनुभवायला मिळताना दिसतील. वर्षभरामध्ये एकदाच रवी दरवर्षी ऑगस्ट महिन्याच्या सूर्य आपल्या स्वतःच्या राशीत असतो. त्यामुळे नक्की काय बरं शुभ फळं राशीचक्रातल्या सगळ्या बारा राशींना मिळणार आहेत याचीच माहिती आपण आजच्या या भागामध्ये करून घेत आहोत. आजची ही रविग्रहाची बारा राशींना मिळणारी माहिती अर्थातच आपण नेहमीप्रमाणे आपल्या चंद्र राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच रविग्रहाच्या या गोचर भ्रमणाची मिळणारी शुभ फळं आपल्या मूळ कुंडलीनुसार मिळणारी राहतील हे मात्र विसरून चालणार नाही. तेव्हा चला माहिती करून घेऊया राशीचक्रातल्या या बारा राशींना रविग्रहाचं गोचर भ्रमण ऑगस्ट ते सप्टेंबर काळात काय बरं लाभ देणार आहे. पहिली राशी म्हणजे मेष. या मेष राशीच्या पंचम स्थानातून रवीचं शुभ भ्रमण विद्यार्थ्यांना विशेष शुभ परिणाम वाढवणारं राहील त्यांच्या विद्या अभ्यासात.
सोळा ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर या काळात एखादी महत्त्वाची स्पर्धा परीक्षा आपण देणार असाल तर उत्तम यश मिळण्याची संधी आहे. स्वतःवरचा आत्मविश्वास चांगला वाढलेला राहील. तर मेष राशीच्या पालक वर्गांना आपल्या मुलांच्या शैक्षणिक प्रगतीचा आनंद या काळात अनुभवायला मिळेल. तसेच मेष राशीच्या जातकांना संततीबद्दल निर्णय घ्यायला हा महिना अतिशय शुभ राहील. मात्र प्रेमसंबंधामध्ये आपल्या जोडीदाराचा इगो आपल्याला थोडा जास्त सांभाळायचा आहे. तर जी मंडळी सरकारी क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आपल्या मेष राशीची, त्यांना कामाच्या ठिकाणी काही चांगल्या गोष्टींचा लाभ पदरात पडताना दिसेल. दुसरी राशी राशीचक्रातली वृषभ शुक्र ग्रहाची. या वृषभ राशीच्या चतुर्थ स्थानातून रवीचं गोचर भ्रमण आपल्या वास्तू आणि वाहन यांच्या खरेदीचे योग तयार करत आहे. त्यामुळे ज्यांना वास्तू आणि वाहन खरेदी करण्याचा विचार मनामध्ये सुरू आहे त्यांनी अवश्य या महिन्यात हा निर्णय घ्यायला हरकत नाही, त्या दृष्टीने पावलं उचलायला हरकत नाही. नवीन घरात गृहप्रवेश करायला हा महिना आपल्यासाठी उत्तम शुभ फलदायी राहील. मात्र वडिलांच्या मताप्रमाणे वागावं लागणार आहे, नाहीतर घरातील वातावरण काहीसं गरमागरमीचं राहील. कोणताही महत्त्वाचा निर्णय या महिन्यात घेणार असल्यास आपल्या वडिलांचा किंवा आपल्या वरिष्ठांचा सल्ला घ्यायला मात्र विसरू नका, फायद्यामध्ये राहाल. तिसरी राशी चक्रातली राशी म्हणजे मिथुन बुध ग्रहाची. या मिथुन राशीच्या पराक्रम स्थानातून म्हणजेच तिसऱ्या स्थानातून रवीचं गोचर भ्रमण होत आहे. आपल्या पराक्रमाला वाव देणारं राहणार आहे. कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास या काळात घडतील आणि यशस्वी सुद्धा होतील. जी मंडळी travels and tourism, publication, marketing, social media, event management, blog writings अशा क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना त्यांच्या कामाच्या निमित्ताने प्रसिद्धी व लोकांचे अटेन्शन मिळवायला अतिशय सुंदर या महिन्याभरामध्ये मदत होईल. सरकारी उच्च अधिकारी वर्गाबरोबर ओळखी वाढतील, त्याचा लाभ आपल्या कार्याच्या वाढीवर सुद्धा उत्तम होईल. राशीचक्रातली चौथी राशी म्हणजे कर्क. कर्क राशीच्या दुसऱ्या घरातून रवीचं गोचर भ्रमण वडिलांच्या साह्याने राहणार आहे. अतिशय सुंदर शुभकारक. पितृसंपत्तीचे लाभ या काळात आपल्याला मिळताना दिसतील. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांची मर्जी राखण्यामध्ये आपण सुंदरपैकी यशस्वी व्हाल. तर काहींना सरकारी योजनांमधून आर्थिक लाभ अगदी सहज आणि अनपेक्षितपणे मिळताना दिसतील. मात्र हे दुसरं स्थान वाचा स्थान म्हणून ओळखलं जातं, त्यामुळे बोलताना थोडंसं सांभाळून बोलायचं आहे. आपल्या बोलण्यामुळे समोरचा दुखावणार नाही याची काळजी घ्यावी लागणार आहे. तुमचं बोलणं या काळात थोडंसं इतरांना अहंकारी वाटू शकतं, तेव्हा सांभाळा. राशीचक्रातली पाचवी राशी म्हणजे सिंह. सिंह राशीच्या प्रथम स्थानातून रवीचं हे गोचर भ्रमण होणार आहे, ज्यामुळे समाजातील कुटुंबातील आपलं जे महत्त्व आहे ते अतिशय सुंदर अधोरेखित होताना दिसेल, वाढताना दिसेल. आपल्याकडून घेतले गेलेले महत्त्वाचे कार्याच्या आणि आर्थिक संबंधातले निर्णय कुटुंबासंदर्भातले अचूक राहतील. याचा लाभ सर्वांना मिळेल. त्यामुळे समाजातील आणि कुटुंबातील आपली पतप्रतिष्ठा वाढायला मदत होईल. आपल्या कार्याचा गुणगौरव होईल. काही महत्त्वाचे प्रतिष्ठेचे मानसन्मान सुद्धा या काळात आपल्याला मिळताना दिसते. कामाच्या ठिकाणी प्रमोशन, मनासारख्या ठिकाणी पोस्टिंग, पगारवाढ अशा शुभ गोष्टींचा अनुभव आपल्या राशीच्या म्हणजे सिंह राशीच्या मंडळींना या काळात दिसून येईल.
आरोग्याच्या तक्रारीवरती योग्य असं निदान आणि औषधोपचार सुद्धा मिळायला मदत करणारा हा महिना राहील. सहावी राशी म्हणजे कन्या, बुधग्रहाची. कन्या राशीच्या बाराव्या घरातून राहील रवीचं गोचर भ्रमण. बाराव्या घराला व्ययस्थान म्हणून ओळखलं जातं. याचा लाभ ज्यांचं कार्यक्षेत्र हे इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये सुरू आहे त्यांना विशेष होताना दिसेल. तर कामाच्या निमित्ताने प-, परदेश दौरे अचानकपणे घडू शकतात आपल्या कन्या राशीच्या मंडळींसाठी. जी मंडळी परदेशात स्थायिक होण्याच्या विचारात आहेत त्यांना या काळात सरकारी योजनांचा लाभ मिळून परमनंट व्हिसा मिळवण्यासाठी हा महिना अनुकूलता वाढवणारा राहतोय. तेव्हा त्या दृष्टीने आपले प्रयत्न थोडे जोरकसपणे वाढवायला हरकत नाही. मात्र आरोग्याच्या संदर्भात उष्णतेचे आणि पित्ताचे आजार सांभाळावे लागतील. ज्यांना ब्लड प्रेशर, पाईल्स, किडनीचे आजार सुरू आहेत त्यांनी अवश्य अधिक काळजी या महिन्याभरात म्हणजे ऑगस्ट ते सप्टेंबर काळात घ्यायची आहे. तर वरिष्ठांशी आणि आपल्या वडिलांशी, कुटुंबातील वडीलधारी मंडळींशी सामोपचाराने घ्यावं लागणार. वाद वाढवायचे नाही, थोडं शांत राहा. सातवी राशी राशीचक्रातली म्हणजे तूळ. तूळ राशीच्या लाभस्थानातून म्हणजे कुंडलीच्या अकराव्या घरातून सूर्याचं गोचर भ्रमण सुरू राहणार आहे, ज्यामुळे जुने अडकून राहिलेले आर्थिक व्यवहार पूर्ण होण्यासाठी योग्य ती पावलं उचलली तर आर्थिक लाभ पदरात पडायला हा कालखंड अनुकूल आहे. आपल्या कार्यात आणि अडचणींमध्ये जवळचे मित्र, आपले सहकारी यांची साथ उत्तम मिळेल. विशेष करून नोकरदार मंडळींना हा महिना कामाच्या ठिकाणी काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या अंगावर पडणारा राहील. अर्थात त्यामुळे घराकडे आणि कुटुंबाकडे थोडं दुर्लक्ष होऊ शकतं. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांची साथ आणि त्यांचं मार्गदर्शन मिळेल. एच आर मॅनेजमेंट आणि मॅनेजमेंटमध्ये जी मंडळी कार्यरत आहेत आपल्या राशीची, त्यांना नवीन जबाबदाऱ्या मिळताना दिसत आहेत. त्यामुळे कामातलं आपलं यश अधोरेखित करायला चांगली संधी या काळात तूळ राशीच्या जातकांना मिळताना दिसेल. जुन्या गुंतवणुकीकडे गुंतवणुकी जर केलेल्या असतील तर जरा त्यामध्ये डोकावून पहा, कारण काही ठिकाणी चांगला नफा या काळात मिळताना दिसतोय, त्यामध्ये अवश्य प्रॉफिट बुक करू शकता. आठवी राशी येते ती म्हणजे वृश्चिक, मंगळ ग्रहाची. वृश्चिक राशीचा रवी ग्रह फळ देणार आहे तो म्हणजे कुंडलीच्या दहाव्या घरातून म्हणजे कर्मस्थानातून. याचा सगळ्यात जास्त जो लाभ आहे तो म्हणजे नोकरी आणि व्यवसाय अशा दोन्ही ठिकाणी आपल्या राशीला नोकरदार आणि व्यावसायिकांना मिळताना दिसेल. नवीन घरात गृहप्रवेश करण्याची संधी या काळात मिळेल, तर जुन्या घराच्या विक्रीचे व्यवहार पूर्ण होण्यासाठी सुद्धा हा कालखंड योग्य आणि शुभ राहील. तर काही सरकारी कामं अडून राहिली असतील तर अवश्य अशा कामांमध्ये लक्ष दिलं तर ती कामं त्याच्यातलं यश पदरात पडेल. सरकारी अधिकारी वर्ग, राजकीय क्षेत्रातील लोकांबरोबर ओळखी वाढतील, ज्याचा लाभ आपल्याला आपल्या कामाच्या बाबतीमध्ये ठिकाणी होताना दिसेल. एखाद्या नवीन कार्याशी या काळात जोडले जाल तर ज्यांना नव्याने सामाजिक, राजकीय, सरकारी कार्यामध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य या काळामध्ये आपले प्रयत्न जोरकस वाढवायला हरकत नाही, लाभ मिळू शकतो. आपल्या कामाच्या आणि कार्याच्या अनुषंगाने समाजातील आणि कुटुंबातील आपली पतप्रतिष्ठा वाढवणारा हा कालखंड राहणार आहे. यानंतर येते नववी राशी म्हणजे धनु, गुरुग्रहाची राशी, अग्नितत्वाची राशी.
धनु राशीचा राशीला रविग्रह नवव्या म्हणजे भाग्यस्थानातून गोचर भ्रमण करणार आहे, देणार आहे. त्यामुळे अर्थातच आपल्या कार्याला भाग्याची सुंदर साथ लाभणार आहे. त्यामुळे आपण घेतलेल्या कष्टाचं चीज होण्याचा हा कालखंड आहे. शिक्षणासाठी, कामासाठी, नोकरी आणि व्यवसायासाठी परदेशात जाण्याचं स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी हा काळ आपल्याला मदतगार ठरतो आहे. त्यामुळे अवश्य यासाठी योग्य ते मार्गदर्शन घेऊन नियोजनपूर्वक पावलं उचलायला हरकत नाही. ज्यांना उच्च शिक्षणाचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी अवश्य घ्यावा. संधीचं सोनं करण्याचा हा कालखंड राहणार आहे आपल्यासाठी, त्यामुळे अवश्य संधीवर लक्ष ठेवा. या काळामध्ये आपल्याकडून एखादं धार्मिक आणि मंगल कार्य पूर्णत्वाला जाण्याचा सुंदर योग आहे. तर सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय धार्मिक कार्याच्या अनुषंगाने एखादी महत्त्वाची भूमिका किंवा जबाबदारी आपल्या अंगावर येऊ शकते. आपली सकारात्मक बाजू त्यामुळे समाजासमोर येताना दिसेल. दहावी राशी या पुढची म्हणजे मकर शनी ग्रहाची. या मकर राशीला रविग्रह आठव्या घरातून गोचर भ्रमणाचं फळ देणार आहे. आठवं घर हे काहीसं अशुभ घर समजलं जातं कुंडलीमध्ये. त्यामुळे सर्वात पहिल्यांदा तर आपल्या राशीच्या मंडळींनी आपल्या आरोग्याच्या जुन्या काही तक्रारी असतील तिकडे दुर्लक्ष न करता या काळात योग्य डॉक्टरी सल्ला आणि पथ्यपाणी सांभाळायचं आहे. तसेच कुटुंबातील वडीलधारी सदस्य आणि कामाच्या ठिकाणी असलेले आपले वरिष्ठ अधिकारी वर्ग यांच्याशी संबंध सुरळीत राहतील याकडे काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे. या काळामध्ये अचानक कामाच्या निमित्ताने परदेशात जाण्याची संधी आपल्याला मिळू शकते. त्यामुळे कामाचं नियोजन व्यवस्थित करून ठेवावं म्हणजे धावपळ होणार नाही, गोंधळ उडणार नाही. तर ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये रविग्रह शुभ स्थितीमध्ये असेल त्यांना मात्र या काळात अचानक धनलाभाचे योग जुळून येत आहे. तसेच कोर्ट कचेरीच्या कामात यश मिळवणारा हा संबंध राहील. सरकारी कामाशी जोडलेले असाल तर एखादं सरकारी कामातलं टेंडर हाती लागण्याचा शुभ कालखंड आहे, तेव्हा अवश्य तयारीला लागा. त्यानंतर येते अकरावी कुंभ शनीची राशी. कुंभ राशीच्या सातव्या घरातून रवीचं गोचर भ्रमण राहणार आहे. त्यामुळे याचा सगळ्यात चांगला लाभ हा व्यावसायिक मंडळींना व्यवसाय वृद्धीच्या दृष्टीने होताना दिसेल. ज्यांना आपल्या व्यवसायाचं, आपल्या प्रोडक्टचं मार्केटिंग आणि ब्रँडिंग करायचं आहे त्यांनी या काळात अवश्य आपले प्रयत्न वाढवावे. सरकारी कामं मिळवण्यासाठी जोर वाढवा, संधी आहे आणि ते मिळण्याचे योग्य आहे. सरकारी अधिकारी, राजकारणी यांच्याशी संबंध सुरळीत होण्यासाठी हा कालखंड उत्तम आहे. तेव्हा त्या दृष्टीने आपल्या कामाचं नियोजन ठेवा आणि काही चांगल्या भेटीगाठी अवश्य वाढवा. तसेच जी मंडळी भागीदारीत व्यवसाय करतायत परंतु भागीदारीतून बाहेर पडून स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांनी या काळात आपला हा निर्णय घ्यायला शुभ कालखंड आहे. स्वतंत्र व्यवसायाचा निर्णय या काळात अवश्य घेऊ शकता. सातवं घर हे विवाहाचं संबंध दाखवणारं घर आहे. या घरात रवीचं पदार्पण आपल्या जोडीदाराबरोबर मात्र सामंजस्याने घ्यायला सुचवत आहे, नाहीतर एकमेकांच्या मानापनाचे विषय जरा जास्त जोर धरतील तेव्हा सांभाळा.
बारावी राशी, राशीचक्रातली शेवटची गुरुग्रहाची मीन राशी. मीन राशीच्या सहाव्या घरातून होणार आहे रवीचं गोचर भ्रमण या कालखंडात. त्यामुळे आरोग्याच्या जुन्या समस्यांवरती उपाय मिळून आरोग्याच्या तक्रारी दूर करायला होईल मदत या कालखंडात. तर गुप्त शत्रूंच्या आणि हितशत्रूंच्या कारवाईला आपण सडेतोड उत्तर देऊ शकाल. त्यांचा होणारा त्रास आपण आपल्या कर्तृत्वाने कमी करू शकाल. कार्यातील, समाजातील आपलं महत्त्व त्यामुळेच वाढवू शकाल. हाती घेतलेल्या कामात गती वाढेल. यशाच्या जवळ जाण्याचा मार्ग या कालखंडात बऱ्यापैकी प्रशस्त होताना दिसतो आहे. तरीही अति आत्मविश्वास बाळगून कामाची आखणी करू नका, तर सदैव सावध आणि तत्पर राहा आणि हो, आळशीपणा टाळा. कामानिमित्ताने देश परदेशातले दौरे वाढतील. शनी साडेसातीमधील अडचणींवर मात करण्यासाठी मानसिक बळ वाढेल आणि बऱ्यापैकी अडचणींवर आपण मात करू शकाल. मानसिक खंबीरता खूप सुंदर वाढेल, त्यामुळे परिस्थितीशी आपण सहज दोन हात करू शकाल. तर मंडळी, असा राहणार आहे रविग्रहाच्या गोचर भ्रमणाचा सोळा ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर महिन्याभराचा कालखंड आपल्या बारा राशींसाठी. या काळामध्ये अवश्य रविग्रहाची अनुकूलता वाढवण्यासाठी नवग्रह स्तोत्राचं रोज एक वेळा पठण सुरू ठेवा. सूर्याचा मंत्र आहे ओम घृणी सूर्याय नमः, एक माळ आवर्जून करा. तसेच मंडळी, अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित होणारं दर महिन्याचं जे मासिक राशी भविष्य आपण सादर करतो ते अवश्य पहा आणि जाणून घ्या प्रत्येक महिन्यातला आपल्या राशीसाठी असलेले शुभाशुभ दिवस कुठले आहेत आणि कोणता करायचा दर महिन्याला उपासनेचा अतिशय सुंदर मार्ग. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचा किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे दिलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची अवश्य माहिती घ्या आणि नंतर आपले अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे वास्तूसाठी सुद्धा आम्ही ऑनलाईनच कन्सल्टेशन देत असतो. त्यामुळे देशातून किंवा परदेशातून सुद्धा आपण अगदी आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतोच. म्हणजे काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक अवश्य डिस्क्रिप्शनमध्ये पहा, दिलेली आहे. आजचा विषय कसा वाटला अवश्य कळवा. लाईक करायला विसरू नका, शेअर सुद्धा करा हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांमध्ये, नातेवाईकांमध्ये. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी हे भारतात आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला आमच्या त्याच नंबरवरती व्हॉट्सअप करून पुस्तक भारतात कुठे असाल सहज मागवू शकता. आणि याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता.
तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र तर आपल्या ऐहिक सुखासाठी, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र याची सुद्धा माहिती घेण्यासाठी आधी व्हॉट्सअप करून आपण ती माहिती मागवा आणि त्यानंतर अवश्य या गोष्टी आपल्याला मागवायच्या असतील तर आपल्या ऑर्डर आपण बुक करू शकता. तर मंडळी, असं हे सूर्याचं राशीचं जे एका महिन्यातून होणारं गोचर भ्रमण याचं फळ आपण अभ्यासलं. तुम्हाला खरंच हा विषय आवडला असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तशी माहिती द्या. दर महिन्याला सूर्य आपलं राशी बदलत असतो, त्यामुळे सप्टेंबर ते ऑक्टोबर महिने महिन्यामध्ये तो पुन्हा राशी बदल करेल तेव्हा त्याची फळं काय आहेत ते ऐकायला जर खरंच आपल्याला आवडत असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये तसं सांगा, आपण तेही व्हिडिओ दर महिन्याला सुरू करूया. तोपर्यंत कळावे लोभय असावा. धन्यवाद.